श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढ अर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे एक्क्याण्णवचा गूढ अर्थ आज आपण पाहू. श्रीराम. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, तया ज्ञानकल्पांतकाळी कळेना, परब्रह्मते मीपणे आकळेना, मनी शून्य अज्ञान हे मावळेना. श्रीराम. हे मना, ज्या मनुष्याला देहबुद्धीतून निघण्याचा ठाम निश्चय होत नाही, देहच मी हाच ज्याचा समज आहे, देह हाच आत्माराम असे ज्याला वाटते, तो अत्यंत असत्य बोलणार आहे. पंचभूतांचा देह हे ज्याला सांगूनही पटत नाही, त्याचप्रमाणे देह हा विकारी, दिसणारा, न टिकणारा, जड, परिच्छिन्न आणि सावयव आहे. पण आत्माराम हा अविकारी, पाहणारा, साक्षी, नित्य, ज्ञानस्वरूप, परिपूर्ण, निरवयव आहे. तसेच देह हा अपवित्र, दुर्गंधीयुक्त, मलमासादिकांनी भरलेला असा असून तो आत्माराम सदोदित शुद्ध, निर्मल, आनंदघन असा आहे. याप्रमाणे देह व आत्माराम यांची लक्षणे परस्पर विरुद्ध असल्यामुळे आत्माराम देहाहून निराळा आहे असे अनुभवाने समजण्याचे आहे. पण तो अनुभव न पाहता जर देहच आपण आहो असे म्हणेल तर महादोषी आहे असे म्हटले पाहिजे. वात पित्त कफामुळे ती एकत्र झाली असताना जसा मनुष्य त्रिदोषात सापडून मृत्युमुखात पडावा, त्याप्रमाणे देहाचा अभिमान बाळगणारा मनुष्य महादोषी, अतएव मृत्युमुखात पडण्याला योग्य असा हा असतो. अहंता, ममता, रूप, बुद्धी या त्रिदोषामुळे, सन्निपातामुळे सत्वरजतमोगुणांच्या ठिकाणी ज्याला अहंता, ममता अशी देहबुद्धी असते त्यालाही सन्निपात म्हणजे त्रि त्रिदोष होऊन तोही मरणाच्या स्वाधीन होतो. त्यामुळे त्याचे जन्ममृत्युरूप दुःख निवृत्त होत नाही. ज्या मनुष्याला सद्गुरूंच्या अनुग्रहाने, त्यांनी दिलेल्या नामस्मरणाच्या अनुष्ठानाने आपण सच्चित आनंद आत्माराम आहो अशी बुद्धी झाली असेल, त्याची जबरदस्त पुण्याई आहे असे म्हणावे लागते.
आत्मारामाच्या विचाराच्या ठिकाणी ज्या मनुष्याचे मन क्षणभर का असेना स्थिर होते तो पुरुष अत्यंत पुण्यवान. गंगादी सर्व तीर्थांचे स्नानाने जो पुण्यनिधी मिळतो, अगर हजारो यज्ञयागांनी जे पुण्य पदरात पडते, सर्व पृथ्वीचे दान देऊन जो ठेवा प्राप्त होतो, त्याने सर्व पितरांचा जन्ममरणाचा संसार थांबवला असे होते. सर्व देवता संतुष्ट संतुष्ट केल्याचे श्रेय मिळते व स्वतःही त्रैलोक्यात पूज्य असा होतो. कारण क्षणभर आत्मारामाच्या विचारात गुंग झाल्याचे योगाने होणाऱ्या या सर्व गोष्टी आहेत. इतकी जबर पुण्य शिलकीत पडते. हे फक्त ब्रह्मविचाराचे फल आहे. मग देहाचा अध्यास आरोप टाकून आरोप टाकून देऊन आपण आत्माराम रूप आहो अशी ज्याची बुद्धी झाली त्या पुण्याईला तोडच नाही. हे देहरूपी पाप करोडो गोहत्येच्या पातकाहून जास्त आहे. असा देहाभिमानी पुरुष अत्यंत पापी आत्महत्यारा आहे. आपण पूर्णप्रकाशी आत्माराम आहो अशी सद्बुद्धी ज्याला झाली त्याला यापूर्वी कधी झाले नाही व पुढे कधी होणार नाही अशा प्रकारचे पुण्यरूप ज्ञान मिळते. अशी आत्मबुद्धी महापुण्यरूप ज्ञानस्वरूप आहे. हा ज्ञानस्वरूप आत्माराम सर्वत्रांच्या मनात साक्षीरूपाने भर राहिलेला आहे. म्हणून बंधनाचे ते कारण अशी पातकी भेदबुद्धी देहबुद्धी हिचा त्याग कर, म्हणजे तुला चैतन्यरूप स्वयंप्रकाशी आत्माराम तूच आहेस याची जाणीव होईल. आणि असे जर देहबुद्धीत गुंतून राहिलास तर मात्र ते ज्ञान, तो ज्ञानस्वरूप आत्माराम तुला कल्पांत काळातही समजणार नाही, कळणार नाही. आणि श्रेष्ठ असे ते आत्मारामाचे स्वरूप प्रकाशरूप मीपणाच्या अहंभावाच्या योगाने आकलन होणार नाही. तो प्रकाश तुझ्याच्याने पाहवणार नाही आणि मनातील अज्ञान शून्यरूप म्हणजे अजिबात नाही असे होणार नाही, त्याचा अस्त होणार नाही, बीजरूपाने कल्पांतापर्यंत राहील. म्हणून हे मना तसे न करता नामस्मरणाने प्राप्त झालेल्या सद्गुरूच्या सद्गुरुकृपेच्या योगाने ते देहबुद्धीची भावना नष्ट करून पुण्यरूप आत्मबुद्धी धर, पण नामस्मरण मात्र सोडू नको. नामस्मरणातच राहून देहभावना नष्ट होईल व आत्मप्रकाश पाहण्याचा सुदिन प्राप्त होईल. म्हणून नामस्मरणाला अंतरू नकोस. जय जय रघुवीर समर्थ.